हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून बाळासाहेब ठाकरे यांनी केलेल्या कामांना उजाळा दिलाय. बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला गरज आहे आणि त्यांनी परत यावे अशी घोषणा बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे.
शिवाजी महाराज की जय. हिंदू सम्राट सरसेनापती मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा जय असो. हिंदू सम्राट सरसेनापती मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा जय असो. परत या, परत या, बाळासाहेब परत या, परत या, परत या, बाळासाहेब परत या. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा जय असो. छत्रपती मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. परत या, परत या, बाळासाहेब परत या, परत या, परत या, बाळासाहेब परत या. जय भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा जय ठाकरे यांचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.